हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे व मैत्रिणींचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे आठ मार्च, तर जागतिक महिला दिनाच्या माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीमधल्या गोड ताईंना व माझ्या सर्व मैत्रिणींना जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आहे. त्यासाठी मनापासून ताईंनो क्षमा असावी, सॉरी मागते, कारण आज मी व्हिडिओ बनवले बनवलाच नाही आणि बनवायचा होता पण काहीशा कारणाने मला बनवायला पण भेटला नाही. आणि हा व्हिडिओ गेल्या महिन्यातला आहे, म्हणजेच गेल्या महिन्यातला वीस फेब्रुवारीचा आहे. तर त्या मग व्हिडिओ तर होता बनवलेला, पण मग एडिटिंग करायची बाकी होती ना, आज बनवलाच नाही. बनवायचा होता पण नाही जमला मला बनवायला. तर म्हणले चला आता असं वाटलं की नाही आहे आपल्याकडे तर आपण एडिटिंग तरी करावा आणि व्हिडिओ अपलोड करावा. तर मग आता व्हिडिओ अपलोड करत आहे ताईंनो. तर सॉरी, व्हिडिओ तुम्हाला लेट येत आहे आणि काहीशा कारणाने किंवा जमतच नसल्यामुळं मला व्हिडिओ अप अपलोडही करायला जमत नाही आणि व्हिडिओ आहेत बनवलेले, मग तेही मी एडिटिंग करत नाही. तर असो, आणि मला एवढंच म्हणायचं आहे, प्रत्येक महिलांनी ही आपण घर संसार थोडक्यात मी प्रत्येक महिलांना सांगणार आहे आणि जे त प्रत्येक महिलांना सांगणार आहे ते माझ्या थो स्वतःसाठीही असणार आहे, प्रत्येक महिलेसाठी अस तर असणार आहे, पण माझ्या स्वतःसाठीही असणार आहे, कारण मीही एक महिलाच आहे. तर आपण बघा महिला काय करतो, घर संसारामध्ये एवढं बिझी होऊन जातो, एवढं बुडून जातो त्या गोष्टीमध्ये की आपण कुठंतरी ना मला असं वाटतं स्वतःला वेळ देतच नाही, कोणत्याच गोष्टीमध्ये नाही. जर एखाद्या वेळेस महिन्यातनं एखाद्या वेळेस जर काहीतरी काम कमी असलं किंवा काहीतरी काम लवकर झालं तर असं वाटलं काहीतरी आपल्याला वेळ द्यावा, काहीतरी आपलं रुटीनमध्ये चेंज करावा, काहीतरी बदल करावा, तर एखाद्या वेळेस आपण करतो बघा. म्हणजे सहसा असं रोज म्हणा किंवा चार दिवसांनी, पाच दिवसांनी, आठ दिवसांनी म्हणा, असं कधीच आपल्याकडनं होत नाही महिलांकडनं की म्हणजे वेळ द्यावा, स्वतःला वेळ द्यावा, जी आपली आवड निवड आहे प्रत्येक गोष्टीमधली जपावा, खाण्यापिण्याबद्दल, परत कपड्याबद्दल, म्हणजेच आपल्याला काय कोणते कपडे घालायला, कसे कपडे घालायला आवडतात, कसं असं म्हणजे बोलतो ना म्हणजे व्यवस्थित कसं राहा राहता आलं पाहिजे, व्यवस्थित समोरच्याला आपण टापटीप व्यवस्थित दिसलं पाहिजे, कपडा लत्ता, आपलं राहणसहण किंवा आपल्याला काय आवडतं, काय केलं पाहिजे, कोणते छंद आपले आहेत, हे कुठंतरी आपण विसरून जातो आहे सगळं याच्यामध्ये. मला असं वाटतं ना, जबाबदाऱ्या पार पाडता पाडता आपण ही आपली थोडीफार तरी, जास्त नाही आणि प्रत्येक महिलेला जास्त तर घ्यायला जमणारच नाही. मी असं म्हणत नाही की जास्तच घ्यावं, पण थोडी तरी आजपासून या वर्ष म्हणजे आज जागतिक महिला दिवस आहे, तर यावर्षी तरी आपण थोडेसे वेगळे बदल करूया. थोडी तरी जरा जास्तच, थोडं नाही म्हणता जास्त जरा आपण स्वतःकडे पण लक्ष द्यावा. आपलं आरोग्य, आपलं खाणं पिणं, आपलं म्हणजे शरीराकडे लक्ष देणं. कारण की बघा, आपणच बिछाण्याला पडलो, आपण आपलीच तब्येत ठीक नसली तर मग सर्वच अवघड होऊन जातं आपल्याला कोणी, कारण आपणच घरामधलं करता धरता, स्त्री म्हणजे करता धरताच असती. भले आपले मिस्टर कामधंदा करतात, आपल्याला कमवून आणून देतात पैसे वगैरे किंवा सर्व काही ते बघतात. आपण जरी घरी बसलेले असलो किंवा जॉब जॉबला जरी जाणार असलो तरी आपण तेवढी पुरेशी आपली स्वतःची काळजी घेत नाही. मला तर असंच वाटतं प्रत्येक महिलाच्या बाबतीत, माझ्याच नाही प्रत्येक महिलाच्या बाबतीत हे हेच होतं. तर प्रत्येक महिलांनी आजपासून जरा जा थोडंसं जास्तच आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये आणि आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आपल्या प्रत्येक गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे. आपली आवडनिवड जपली पाहिजे. आपल्याला काय चांगलं वाटतं आहे, काय खाऊशी वाटतं, काय पिऊशी वाटतं, कुठं फिरायला जाऊशी वाटतं, काय तुम्हाला करायचं आहे तुमच्या म्हणजे लाईफमध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये, ते सुद्धा तुम्ही मांडायला शिका आणि करत चला. तुम्हाला जे आवडेल त्या गोष्टी करत चला. घाबरून बसू नका किंवा नाही जमत किंवा नाही जमणार किंवा मला कोणी करू देणार नाही असंही करू नका. तुम्ही पुढं व्हा, पुढाकार तुम्हालाच घ्यायचा आहे, कारण तुमचं आयुष्य तुम्हाला जगायचं आहे. मी आत्ताच सांगितलं, बिछाण्यावर जर पडल्यावरती तर कोणीही करायला येणार नाही, उठून आपल्यालाच करावं लागणार आहे किंवा डबल काम आपल्यालाच होणार आहे. त्यापेक्षा आपलंच आरोग्य बघा व्यवस्थित, आरोग्याची काळजी घ्या, म्हणजे आपण व्यवस्थित राहू, आपण व्यवस्थित, आपलं घर संसार सगळं व्यवस्थित. म्हणून आपण आपली थोडीशी जास्तच काळजी घ्यायची आहे. घरातल्यांसोबत आपण आपली काळजी घ्यायची आहे.
चला तर मग आजपासून आपल्याला ना नवीन सुरुवात छान अशी करायची आहे. आपली आवड निवड समोर ठेवायची आहे. मिस्टरांना, मुलांना सांगायची आहे की आपण ती आवड निवड आपली काय आहे, आपल्याला कशात कोणता छंद आवडतो आहे, कशामध्ये आवड आहे, प्रत्येक गोष्टी असं नाही छंदच, प्रत्येक गोष्टीमध्ये काय आवड आहे ते सुद्धा जपायचं आहे, ते सुद्धा आपल्याला पूर्ण करायचा पुरेपूर पुरेपूर मला असं वाटतं प्रयत्न केला पाहिजे. आणि नाही होणार माझ्याच्याने हे तर बोलायचंच नाही आहे. जिद्द ठेवायची आहे की नाही माझ्याच्या माझ्याच्याने होणार नाही, नाही मी हे करून दाखवणार, ही अशी जिद्द ठेवा. आणि बघा, ही जिद्द ठेवली का तुम्ही आपोआप ती गोष्ट कधी करता ते तुम्हालाही माहिती पडणार नाही. आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला. काही जर चुकले असेल तर मनापासून सॉरी, आणि थोडक्यात मत मांडलं आहे.
गेल्या वर्षी व्हिडिओ मी बनवला होता छान असा, थोडंसं भाषण दिलं होतं दोन शब्दामध्ये, तर नक्कीच तो व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही. त्याचा शॉर्ट व्हिडिओ आज मी टाकलेला, अपलोड केलेला आहे. तर त्रिकोणावरती क्लिक करून मोठा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि काय कसं मी बोलले त्यात सर्व सांगितलेलं आहे. म्हणून यावर्षी मी बनवायचा होताच व्हिडिओ, पण नाही पण बनवायला जमला. आणि जुना व्हिडिओ पण मी अपलोड नाही केला, फक्त शॉर्ट व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही मोठा व्हिडिओ बघू शकता. भरपूर असं मी क बोललेलं आहे, कोणाला राग येणं असं नाही, पण छान असा व्हिडिओ बनवलेला आहे. मनाला म्हणजे हे करणं असा टच होईन असा. तर परत एकदा जागतिक महिला दिनाच्या खूप खूप साऱ्या माझ्या मैत्रिणींना, ताईंना मनापासून ताईंना शुभेच्छा. आणि असे हसत राहा, खेळ हसत खेळत राहा आणि निरोगी राहा, छान असे राहा, आपली काळजी घ्या. घरातल्यांची सर्वांची काळजी घेता घेता आपली थोडीफार काळजी घ्या, आपल्याकडे लक्ष द्या आणि स्वस्त खा आणि मस्त राहा, म्हणजे आपलं आरोग्य व्यवस्थित राहील. बाहेरचं खाणं होईन तेवढं ट टाळायचा प्रयत्न करा. महिन्यातनं एकदा, दीड महिन्यातनं एकदा किंवा पंधरा दिवसातनं एकदा असं खाण्याचा प्रयत्न करा. कारण बाहेरच्या खाण्यामध्ये पण आता खूप सारी मिलावट, केमिकल आलेले आहेत. तर आपण आपल्याला हे सर्व बाहेरच्या खाण्यामुळं जास्त निरोग आपलं जे म्हणजे शरीर आहे ते जास्त करून ना मला असं वाटतं ना आज हे होत आहे. तर त्याच्यामुळं ना आपण बाहेरचं खाणंही तेवढंच टाळायचं आहे. जेवढं होईल तसं सेफ आणि चांगलं घरात बनवून खायचं आहे. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला मला सांग.